नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. बासुंदी बनवायचं म्हटलं की दीड ते दोन तास तर सहज लागतात, त्याहीपेक्षा जास्त वेळ जातो, म्हणून आपण शक्यतो कधीतरी सणासुदीलाच बनवतो. पण आता तेवढा वेळ न घालवता अगदी पंधरा ते वीस मिनिटात, जास्तीत जास्त अर्ध्या तासात बनवून तयार होणारी अगदी क्रीमी, रवाळ, दाणेदार आणि हेल्दी अशी आज आपण गाजराची खीर बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी देशी गाजराची खीर बनवणार आहे. आमच्या गावाकडे अशी देशी गाजरं जास्त प्रमाणात विकली जातात. दिसायला जरी गाजराचा कलर लाल भडक नसला तरी खायला मात्र खूप गोड असतात. गाजरं इथे मी किसून घेतलेली आहेत. आता ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याची पेस्ट बनवून घेऊया. जास्तही बारीक फाईन पेस्ट बनवायची नाही, थोडी दाणेदारच ठेवायची आहे. तुम्ही अशीच खिसलेल्या गाजराचीही खीर बनवू शकता, पण काय होतं ना, जो आपल्याला क्रीमी दाटसरपणा पाहिजे तो येत नाही, त्यामुळे ह्याची पेस्ट बनवायची. पेस्ट बनवताना मात्र थोडं पाणी टाकूनच बनवायचं आहे. तर इथे आपली गाजराची पेस्ट बनवून झालेली आहे. गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलेलं होतं. स्टीलचं पातेलं असल्यामुळे जरा जास्तच गरम झालेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे, नाहीतर काय होईल, ड्रायफ्रूट्स आपले सगळे करपले जातील. तोपर्यंत आपण गाजराच्या खिरीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स एकत्र बारीक करून ठेवलेलं होतं, तेच मी घेतलेलं आहे. खोबरा खीस घेतलेला आहे, विलायची आणि बडीशोप ह्याची पावडर एकत्रित घेतलेली आहे. गॅस इथे मी बंद केलेला होता, आता ऑन केलेला आहे. मंद गॅसवरती हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये हलकेसे परतून घेणार आहोत. असं तुपामध्ये ड्रायफ्रूट्स, खोबरा खीस परतल्याने खीर अतिशय चविष्ट लागते. तुम्ही असं एक वेळेस नक्की करून बघा आणि दुधामध्ये वरून टाकूनही बघा, दोन्हीतला फरक तुम्हाला जाणवेल. आता हे एक मिनिटभर परतून झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता ड्रायफ्रूट्स आणि खोबरा खीस मी अजिबात करपवलेला नाही, कारण थोडं जरी करपलं की खिरीची टेस्टच बदलते आणि त्या खिरीमध्ये करपलेल्याची स्मेल किंवा तुम्ही त्याचा फ्लेवरही म्हणू शकता, तो त्यामध्ये खाताना जाणवतो. आता ह्यामध्ये मी एक लिटर फुल क्रीमी दूध टाकलेलं आहे. तुम्ही एवढ्या साहित्यामध्ये अर्धा लिटर दूधही वापरू शकता. अर्धा लिटर दुधामध्ये तर खूप टेस्टी ही खीर होते. आता ह्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची. उकळी येईपर्यंत असंच हलवत राहायचं आहे. तरी ते पहा, मस्त दुधाला उकळी आलेले आहे. इथे आता गॅस लो करायचा आणि ह्यामध्ये गाजराची पेस्ट टाकायची. गाजराची पेस्ट टाकल्यानंतर सतत ढवळत राहायचं आहे, कारण खाली चिटकू नये म्हणून सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत. आता ह्याला बघू शकता उकळी आलेले आहे. आता ह्या स्टेजला साखर टाकायची आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. साखर टाकल्यानंतर सुद्धा सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत.
तर पहा, मस्त उकळी आलेले आहे. आता इथे आपण गॅस लो करायचा आणि एक पंधरा ते वीस मिनटं असंच लो गॅसवरती शिजायला ठेवायचं आहे, न ताट झाकता. तर इथे तुम्ही बघू शकता वीस मिनटं झालेले आहेत. खिरीचा कलर आणि किती क्रीमी टेक्स्चर आलेला आहे बघू शकता. मस्त दाटसर अशी kheer झालेली आहे. तुम्हाला कुठल्याच अँगलने वाटणार नाही की ही kheer गाजराची आहे. एवढी दिसायलाही भन्नाट दिसते आणि खायलाही तितकी सुमधुर आणि टेस्टी, रवाळ दाणेदार ही लागते. टेस्टी आणि हेल्दी ही gajarachi kheer तुम्हाला कशी वाटली ते करून पहा आणि मगच कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.